सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखरचा आपला आजचा भाग वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस या मालिकेतला दुसरा भाग. कालच्या भागामध्ये आपण वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांची साम्यस्थळं पाहिले, पण खरं सांगायचं म्हणजे जागतिक गुंतवणूक क्षेत्राला, शेअर बाजाराला, अर्थकारणाला वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांची साम्यस्थळं अशी तुलना फारशी अपेक्षित नसते. तर या दोघांमधला विरोधाभास हा खरं म्हणजे जास्त चर्चेत असतो. आणि अगदी सुरुवातीलाच स्पष्टपणाने सांगतो की वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस या दोघांचा अत्यंत मर्यादित वेळेतल्या व्हिडिओमध्ये मी हा विचार करतोय. तुम्हाला जर या दोघांविषयीची जास्त सविस्तर माहिती हवी असेल तर राजहंस प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या माझ्या गुंतवणूक पंचायतन या पुस्तकामध्ये त्याची सविस्तर चर्चा आढळेल. सध्या पंधरावी आवृत्ती सुरू असलेल्या या पुस्तकाची सोळावी आवृत्ती येत्या काही महिन्यांमध्ये नक्की प्रसिद्ध होईल. पण तोपर्यंत या पंधराव्या आवृत्तीतल्या सात प्रकरणातली जी सगळ्यात मोठी दोन प्रकरणं आहेत ती वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोसमध्ये आहेत. जे मुद्दे माझ्या या व्हिडिओमध्ये नाहीत अशा अनेक मुद्द्यांचा समावेश या पुस्तकामध्ये आहे. त्यामुळे इच्छुकांनी किंवा ज्यांना याविषयी कुतूहल आहे त्यांनी या माझ्या पुस्तकाचा खरेदी करण्यासाठी जरूर विचार करा. गमतीने सांगायचं झालं तर हा कमर्शियल ब्रेक सुरुवातीलाच घेतला असं म्हणलात तरी चालेल. आणि आजच्या विषयाकडे वळतो. वॉरन बफे जॉर्ज सोरोस भाग दुसरा. कालच्या भागामध्ये साम्य पाहिलं, आजच्या भागामध्ये दोघांच्यातला फरक पाहू. काल साम्य पाहत असताना मी असं सहज म्हणलं की जवळजवळ सोळा सतरा मुद्द्यांवरती या दोघांमध्ये साम्य आहे. साधारणपणे तितकेच मुद्दे आजच्या फरकाचे घेतो. खरं म्हणजे हा फरक असा एक स्वतंत्र वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांची तुलना, खरं सांगायचं म्हणजे हा विषय साधारणपणे दीड दोन तास सलग व्याख्यान करता येईल असा विषय आहे. संधी मिळेल तेव्हा तो प्रकार जरूर करू. आज एका मर्यादित वेळेमध्ये वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस ह्यातला फरक सांगणारा भाग असा हा भावशेखर. वॉरन बफे हे जन्मजात अमेरिकन, अगदी छान जाज्वल्य अभिमान असलेले अमेरिकन. म्हणजे ते सगळ्यात नेहमीच म्हणत असतात आणि हे त्यांचं वाक्य खूप गाजतं की मी नशीबवान आहे याचा दुसरा कशाला पुरावा हवा, मी अमेरिकेत जन्माला आलो आणि माझी संपूर्ण कारकीर्द मी अमेरिकेत केली, हा पुरावा कमी आहे का? अमेरिका अशी आहे म्हणून मी कारकीर्द करू शकलो आणि मी कारकीर्द करू शकलो म्हणून अमेरिका अशी आहे, असंही ते गमतीने म्हणतात. असं जन्मजात अमेरिकन नागरिकत्व हे जॉर्ज सोरोस यांच्या वाट्याला आलं नाही. जर्मनी जन्मानं ज्यू असलेले जॉर्ज सोरोस नाझी राजवटीत खोट्या नावानं त्यांना यावं लागलं. खरं सांगायचं म्हणजे सोरोस हे त्यांचं मूळ नाव नाहीये, ते त्यांचं बदललेलं नाव आहे. त्यामुळे जन्मापासूनच या दोघांच्या प्रचारामध्ये किंवा प्रभावामध्ये फार मोठा फरक आहे. त्यातला साम्य आपण काल पाहिलंय म्हणून त्यातल्या चर्चेमध्ये जात नाही.
आणि त्यामुळेच अमेरिका, मी कालच्या भागात म्हटलं तसं की वॉरन बफे यांचे वडील अमेरिकी संसदेचे सदस्य होते. वॉरन बफे यांचे वडील अमेरिकेमध्ये स्थायिक होते. वॉरन बफे यांच्या वडिलांची स्वतःची दलाली पेढी होती. त्यामुळे अमेरिकी संस्कृतीला साजेसं शाळा कॉलेजच्या दिवसात वॉरन बफे यांनी जरूर काही छोटे छोटे व्यवसाय केले, पैसे मिळवले असतील, पण ती त्यांची कौटुंबिक आवश्यकता नव्हती, ती अमेरिका तत्कालीन अमेरिकन समाजाची व्यवस्था होती. त्यामुळे वॉरन बफे यांचं बालपण हे सुखवस्तूपणाने गेलंय. तशी मात्र जॉर्ज सोरोस यांची व्यवस्था नाही. ते जर्मनीमध्ये अवस्था नाही. ते जर्मनीमध्ये असताना नाझी राजवटीच्या उदयाआधी त्यांचे दिवस, त्यांचं बालपण चांगलं होतं. पण नंतरच्या काळात लपत छपत ते लंडनच्या मार्गाने अमेरिकेत येऊन पोचेस्तोवर किंवा अमेरिकन स्थिरस्थावर होईपर्यंत गोल्फ क्लबमध्ये बॉल उचलणारा, स्टे रेल्वे स्टेशनवरती पोर्टर, हॉटेलमध्ये वेटर, अशा अनेक गोष्टी त्यांना कराव्या लागल्या आहेत. आणि त्यातनं कदाचित प्रत्येक संधी साधायची आणि त्याचा वेळच्या वेळी पैसा हातात पाडून घ्यायचा ही वृत्ती व्हायचं कारण ते असावं. यातनं जॉर्ज सोरोस नंतरच्या काळात जातीवंत सट्टेबाज झाले, तर ताबडतोबीनं त्या पैशावरती आपला चरितार्थ अवलंबून नसल्यामुळे वृत्तीनं, प्रवृत्तीनं आणि प्रकृतीनं वॉरन बफे दीर्घकालीन गुंतवणूकदार झाले का, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच आजही वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांची विरोधाभासात्मक तुलना करत असताना आपण वॉरन बफे हे नाव लॉंग टर्म इन्व्हेस्टर म्हणून घेतो आणि जॉर्ज सोरोस यांचं नाव जातीवंत सट्टेबाज अशा नावाने घेतो. आणि कुठच्याही जगातल्या कुठच्याही भाषेतल्या सट्टेबाज या शब्दाचा अर्थ फारसा पवित्र नसतो, ही गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागते. वॉरन बफे यांचा आजही गुंतवणूक हा विषय आहे. Long term in my favourite holding time is forever हे त्यांच्या लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचं सूत्र आहे. त्यांचा पैसा हा त्या कंपनीच्या भांडवलात असतो, अगदी व्यवस्थापनातही नसतो. वॉरन बफे जी कंपनी ताब्यात घेतात किंवा ज्याच्यामध्ये खूप मोठी सबस्टॅन्शियल गुंतवणूक करतात त्याची व्यवस्थापन बदलण्याचीही वॉरन बफे यांची इच्छा नसते. त्यांचं क्षेत्र ते जास्त चांगले जाणतात असं वॉरन बफे यांचं नवीन व्यवस्थापन, आधीच्या व्यवस्थापनाबद्दल मत असतं. त्यांना ते माहिती आहे म्हणूनच ती कंपनी आजच्या चांगल्या स्थितीला आली आहे आणि त्या चांगल्या स्थितीचा मी साथीदार होऊ इच्छितो, मला व्यवस्थापनात स्वारस्य नाही असं वॉरन बफे म्हणतात. त्यामुळे वॉरन बफे हे कंपनीत पैसे गुंतवतात, तर जॉर्ज सोरोस हे उलथापालथीत पैसे गुंतवतात. हा या दोघांच्यातला महत्वाचा फरक आहे.
संख्यात्मक आणि दर्जात्मक म्हणजे क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह अशा घटकांची किंवा अशा घटकांचा आणि घटनांचा बरोबरीनं विचार करत फायनान्स आणि गुंतवणूक यांना एकत्र आणत गुंतवणूक करणं हे वॉरन बफे यांचं वैशिष्ट्य आहे. क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह घटक आणि घटना यांना बरोबर आणत वित्तशास्त्राचा म्हणजे फायनान्सचा आधार घेत गुंतवणूक करणं हा वॉरन बफे यांचा पवित्रा असतो. तर जागतिक राजकारण आणि गुंतवणूक यांना एकत्र जुंपत गुंतवणूक करणं हा जॉर्ज सोरोस यांचा धर्म असतो. वॉरन बफे एकत्र आणतात, जॉर्ज सोरोस एकत्र जुंपतात. एकत्र आणताना संमती आणि सहमती असू शकते, जुमताना संमती आणि सहमती असूच शकत नाही. हा वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांच्यातला फरक आहे. देणगी देताना, कारण वॉरन बफे हे एक मोठे फिलॉन्थ्रॉपिस्ट असं समजलं जातं, तेव्हा करताना त्या देशातल्या राजकारणाशी वॉरन बफे यांना देणं घेणं नसतं. ओपन सोसायटीच्या माध्यमातून कुठच्याही देशात आपली पाळं मुळं रोवताना त्याच्या राजकीय उलथापालथीत जॉर्ज सोरोस यांना प्रचंड स्वारस्य असतं. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. हा या दोघांचा सम फरक आहे. वॉरन बफे यांनाही ओरॅकल म्हटलं जातं आणि जॉर्ज सोरोस यांनाही ओरॅकल म्हटलं जातं. ओरॅकल या शब्दाला दोन अर्थ आहेत. एक शब्द आहे धुरंधर आणि दुसरा शब्द आहे बिलंदर. अर्थ आहे बिलंदर. त्यामुळे वॉरन बफे यांना जेव्हा ओरॅकल ऑफ ओमाहा म्हटलं जातं तेव्हा अत्यंत धुरंधर गुंतवणूकदार असा अर्थाने म्हटलं जातं. ज्या वेळेला जॉर्ज सोरोस यांना फिनान्शियल ओरॅकल असं म्हटलं जातं तेव्हा तो बिलंदर असा असतो. तुमच्यासारख्या चाणाक्ष श्रोत्यांना कल्पना आहे की धुरंधर हा शब्द कौतुकाचा असतो, बिलंदर हा शब्द टीकेचा असतो. धुरंधर मध्ये सन्मती आणि सत्प्रवृत्ती याला स्थान असतं, बिलंदर इथे वेळ प्रसंगी कायद्याला टांग मारण्याची वृत्ती असते. जॉर्ज सोरोस यांच्यामध्ये ती पुरेपूर याचे जागतिक इतिहासामध्ये प्रचंड मोठे दाखले आहेत. वॉरन बफे यांनी बर्कशायर हाथवे ही कापडगिरणी ताब्यात घेतली, ती सुधारण्याचा प्रयत्न केला आणि नंतर ती बंद केली, तरी त्याच नावाने आजची त्यांची गुंतवणूक संस्था चालते. त्यामुळे एका अर्थी वॉरन बफे यांनी सुरू केलेली बर्कशायर हाथवे आजही कार्यरत आहे. अशी सलगतेची वृत्ती जॉर्ज सोरोसमध्ये नाही, हा त्यांच्यातल्या विरोधाचा दुसरा भाग आहे. जॉर्ज सोरोस यांनी क्वांटम फंड आणि कोटा फंड या दोघांची स्थापना केली. दोन हजार मध्ये दोघांनीही बंद केले आणि नंतर पुन्हा काही प्रमाणामध्ये क्वांटम फंड सुरू केला, हे लक्षात घेतलं पाहिजे.
भारतीय कंपन्यांमध्ये वॉरन बफे यांनी फारशी थेट गुंतवणूक केलेली नाही. अगदी चुटपुटता प्रयत्न म्हणजे त्यांनी बजाज समूहाच्या बरोबरीनं वेब पोर्टलच्या माध्यमातनं काही प्रमाणात विमा क्षेत्रामध्ये चंचू प्रवेश केला होता. ते गणित टिकलं नाही आणि वॉरन बफे मागे गेले. आजही वॉरन बफे यांनी मे दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये भारत ही सगळ्यात अनटॅप्ड पॉलिटिकल पोटेन्शियल इकॉनॉमी आहे असं म्हटलं तर, पण वॉरन बफेंनी तशा अर्थाने आपल्या देशात थेट गुंतवणूक केली नाही. जॉर्ज सोरोस यांनी मात्र ती केली आहे. कालच्याच भागामध्ये आपण बी एस ई आणि एस के एस मायक्रो फायनान्सचा त्याचा उल्लेख केलेला आहे. पण या दोघांमधलं एक गमतीची गोष्ट आहे, दिसायला ते तत्व एक दिसतं पण दोघांच्या आचारसंहितेमध्ये याच्यात फरक आहे की गुंतवणूक क्षेत्रात प्रोग्राम ट्रेडिंग आणि पोर्टफोलिओ इन्शुरन्सचा प्रभाव वाढणं वॉरन बफे यांनाही चिंताजनक वाटतं आणि जॉर्ज सोरोस यांनाही चिंताजनक वाटतं. याचं कारण असं आहे की वॉरन बफे सरळच म्हणतात की futures and options or derivatives are weapons of mass destruction आणि त्यामुळे ते त्याला कधीही प-, प-, पाठिंबा देत नाहीत. जॉर्ज सोरोस जेव्हा म्हणतात की प्रोग्राम्ड ट्रेडिंग हे गडबडीचं आहे, याचं कारण असं आहे की त्यामुळे वस-, जॉर्ज सोरोस यांच्या कार्यपद्धतीमध्ये खीळ घालणारे अनेक जण जन्माला येतील अशी त्यांना भीती वाटते. म्हणजे स्वतःच्या स्वार्थापोटी जॉर्ज सोरोस प्रोग्राम ट्रेडिंगला विरोध करतात, तर लोकांचं भलं व्हावं या दृष्टिकोनातनं वॉरन बफे प्रोग्राम ट्रेडिंगला विरोध करतात. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. आणि त्यामुळे सेक्युरिटीज एक्सचेंज कमिशन त्या दोघांनाही आपल्या सम-, समोर चर्चेला बोलावते, ही गोष्ट खरी, पण वॉरन बफे हे रिसेप्टिव्ह पॉझिटिव्ह ॲटिट्यूडसाठी आणि जॉर्ज सोरोस हे पिनल मूडसाठी वापरले जातात, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे मी गमतीनं नेहमी म्हणतो की वॉरन बफे हे स्टेटली स्टेट्समन आहेत, तर वॉ-, जॉर्ज सोरोस हे स्टेटलेस स्टेट्समन आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही भूमिका ते लपवून ठेवत नाहीत. जॉर्ज सोरोस यांच्या ब-, ऑफिसामध्ये फार पूर्वी I was born poor but I will never die poor अशा अर्थाचं एक वाक्य खूप मोठा फलक करून वापरलं होतं, असं जॉन ट्रेन त्यांच्या मनी मॅनेजर्स या जुन्या पुस्तकात सांगतात. असा कोणताही बोर्ड वॉरन बफे यांनी लावलेला नाही. कल्पना करा, जी व्यक्ती मुळातच जन्मानं पुअर नव्हती, पण पैसा त्यांना मिळालेला आवडत नाही अशातला भाग नाही, पण पैशाकडे बघताना वॉरन बफे त्यांच्या आयुष्याचं ते ध्येय आणि उद्दिष्ट मानतात. वॉरन बफे त्याच्याकडे मिस्किलपणे बांधतात. वॉरन बफेंचं हे वाक्य म्हणणं आहे की पैसा हे आयुष्याचं सर्वस्व नाही, फक्त हे वाक्य पुष्कळ पैसा मिळवून झाल्यानंतर उपयोगात आणायचं असतं किंवा म्हणायचं असतं. या वाक्यातच या दोघांचा जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा लक्षामध्ये येतो. आणि म्हणून वॉरन बफे यांना सहृदय गुंतवणूकदार म्हटलं जातं, तर जॉर्ज सोरोस यांना बेदरकार सट्टेबाज असं म्हटलं जातं.
मग कालच्या भागामध्ये ओझरता उल्लेख केला तसं की वॉरन बफे यांच्यावरती बेंजामिन ग्रॅहॅम यांच्या विचाराचा पगडा आहे, जे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग करता जाणले जातात. त्यांच्यावरतीही माझ्या गुंतवणूक पंचायतांमधलं पहिलंच प्रकरण आहे, कारण वॉरन जॉर्ज बेंजामिन ग्रॅहॅम हे डीन ऑफ फिनान्शियल अनालिसिस किंवा डीन ऑफ इन्व्हेस्टमेंट फील्ड अशा अर्थी म्हणजे गुंतवणूक क्षेत्राचा जागतिक कुलगुरू म्हणून बेंजामिन ग्रॅहॅम पाहिले जातात. जॉर्ज सोरोस हे कार्ल पॉपरचे आहेत. कार्ल पॉपर याचं वैशिष्ट्य हे धातू क्षेत्र, करन्सी क्षेत्र होतं. बेंजामिन ग्रॅहॅम यांचं क्षेत्र हे शेअर बाजार होतं. आणि अगदी बरोबर अशाच आशयाचा फरक वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोसमध्ये आहे. वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांच्यातला अजून एक महत्वाचा फरक म्हणजे वॉरन बफे पहिल्यापासूनच गुंतवणूक क्षेत्रात कार्यरत आहेत. पण मी सुरुवातीच्या काळात म्हटलं, या व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं तसं की सुरुवातीच्या काळामध्ये जॉर्ज सोरोस हे तुलनेनं गुंतवणूक क्षेत्रात उशिरा आले आहेत. आधी स्वतःला एक व्यक्ती म्हणून स्थिरस्थावर करणं याच्या आवश्यकतेच्या काळामध्ये पोर्टरपासून वेटरपर्यंत आणि गोल्फ बॉयपासून दुसऱ्या कुठच्याही कामापर्यंत काम करत ते गुंतवणूक क्षेत्राकडं आलेले आहेत. वॉरन बफे हे प्रामुख्यानं शेअर बाजारात आणि त्यातही दीर्घकालीन गुंतवणूक करतात. सो जॉर्ज सोरोस यांना कोणत्याही क्षेत्राचं, कोणत्याही साधनेचं, को साधनाचं, कोणत्याही भूगोलाचं जरा सुद्धा वावडं नाही. त्या दोघांच्या गुंतवणूक पद्धतीत एक महत्वाचा फरक आहे, तो लक्षात घेतला पाहिजे. वॉरन बफे आधी पूर्ण अभ्यास करतात आणि मग प्रचंड मोठी रक्कम सुरुवातीलाच ते त्या कंपनीमध्ये किंवा त्या शेअर्समध्ये गुंतवतात. जॉर्ज सोरोस यांची पद्धती याच्यापेक्षा थोडी वेगळी आहे. जॉर्ज सोरोस ही पूर्ण अभ्यास करतात, काळाच्या आधी कल उघडतात, पण वॉरन बफे यांच्यासारखी एक रकमी फार मोठी रक्कम निदान सुरुवातीलाच जॉर्ज सोरोस गुंतवत नाहीत. ते मोकळेपणाने सांगतात, start small and go big, आणि त्याच्या विरुद्ध start big and stay big असं वॉरन बफे यांचं तंत्र आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. वॉरन बफे यांची सलग कारकीर्द आहे, हा त्यांच्यातला अठरावा साम्याचा मुद्दा आहे. आणि जॉर्ज सोरोस यांची मात्र ओझरती कारकीर्द आहे, ती मध्येच थांबते, मध्येच सुरू होते. म्हणजे ते त्याच क्षेत्रात राहतात, पण संस्थेचं नाव बदलतं, संस्थेचा पवित्रा बदलतो, गुंतवणुकीचा भूगोल बदलतो, गुंतवणुकीचा काळ बदलतो. अशा पद्धतीची व्यवस्था जॉर्ज वॉरन बफे यांच्या बाबतीत नाही. म्हटलं तर साम्य आणि म्हटलं तर फरक असा आहे की आधी ओझरता उल्लेख केला तसा वॉरन बफे कंपनीच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवतात, त्यांना कंपनी चालू राहावी ही त्याच्या मागे इच्छा असते.
अलीकडच्या काळामध्ये जॉर्ज सोरोस हे देशाच्या अर्थव्यवस्थेत, देशाच्या राज्यव्यवस्थेत आणि देशाच्या समाजव्यवस्थेत पैसे बदलतात. त्यामुळे जॉर्ज सोरोस एखाद्या व्यवस्थेविरुद्ध पैसे गुंतवत असल्यामुळे ती व्यवस्था उलथून टाकण्यात त्यांना इंटरेस्ट असतो. तर वॉरन बफे यांना आहे ती व्यवस्था जास्त सक्षम होण्यात स्वारस्य असतं. हा वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांच्यातलं महत्वाचा फरक किंवा साम्य आहे. आणि म्हणून आजचा विषय वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस, विशेषतः त्यांच्यातला फरक. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.